कचगाव तालुका भडगाव येथील ग्रामविकास अधिकारी वेळेवर ग्रामपंचायत इथं हजर राहत नसल्यानं कजगाव ग्रामस्थांची कामं वेळेवर मार्गी लागत नाहीत नागरिकांना समस्यांना तोंड द्यावं लागत आहे ग्रामसेवक हे चाळीस गाव इतर राहत असल्यानं दररोज साडे बारा ते एकच्या सुमारास ग्रामपंचायतला येत असतात नागरिकांनी उशिरा येण्याचं कारण विचारले तर उडवा उडवीची उत्तरं देतात ग्रामस्थांची कामं वेळेवर होत नाहीत ग्रामपंचायत कर्मचारी ही त्यांची अर्ध काम सांभाळत असतात ग्राम विकास अधिकाऱ्यांच्या कार्यालयात त्यांच्या नावाचे फलक देखील लावले नाहीयेत असे अनेक शासनाचे नियमांचं उल्लंघन देखील ग्रामपंचायत मध्ये होत असत तरी कोणी अधिकारी कारवाई करत नाही ग्रामसेवकाची मनमाई कारभारामुळे जनता त्रस्त झाली आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जिल्हा स्तरावरून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी कसगाव गावातून होत आहे कसगाव ग्रामपंचायत ग्रामसेवक किती दिवसापासून आलेला नाही दादा मी तर एक हप्त्याच्या क्रमाला हा आम्ही ते दिखा देने उसका अभी बारह बजे जब तक भी ठेका था टाइम और गरम से गई थी नहीं आता नहीं, नहीं तभी तो आधा घंटा रुकता भाग जाता लोकांचे काम होत नाही उतारे बैठे साथ उसके ये धंधे वो काम ही करता नहीं किसके हे होते नहीं कायदे ने होते नहीं कायदे ने बस वापस कर देता यांना काही अधिकाऱ्यांचा धाक आहे का नाही गरम कोणाला घरची समजता का गरम पंचित गरम पंचित घरची समजता बघा आले का बारा वाजले आता दादांची पण तक्रार आहे हे माझी सरपंच आहे कसगावचे हे कमीत कमी आठ दिवसापासून गरम शोकाला भेटण्यासाठी इथं ग्रामपंचायतला येत आहे तरी गरम ग्राम शौकालया बघू शकता त्यांची खुर्ची खाली आहे हे दादा आठ दिवसापासून चक्र मारत आहे वरिष्ठ माझी सरपंच आहे गावाचे वरिष्ठ नागरिक आहे तरी त्यांचं काम होत नाही म्हणजे केवढी शोकांका आहे कसगाव ग्रामपंचायतीची तरी सर्वांनी याची दखल घ्यावी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची तक्रार चॅनल सबस्क्राईब करा बेलायकोनचे बटन दाबा सोबत शेअर करायला विसरू नका